शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Agricoss Prashant Digule. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा रिझन असा आहे की थंडी ही चालू झालेली आहे आणि गहू पेरणी चालू झालेली आहे आणि त्याकरता आपल्याला कोणत्या रासायनिक खतांचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे ते आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आपल्याला त्या ठिकाणी रासायनिक खतामध्ये आपल्याला सर्वप्रथम वापरायचं आहे आरसीएफ कंपनीचं पंधरा पंधरा, जे की आपण त्याला सुपला असे म्हणतो, जे की हे आपल्या पिकांच्या पेरणीकरिता आपण त्या ठिकाणी वापरलं तर उगवण क्षमतेसाठी एक नंबर असे ठरत आलेले आहे व ते आपल्या जमिनीमध्ये जास्त कालावधीपर्यंत उपलब्ध राहते. त्यानंतर आपलं आहे दुसरं रासायनिक खत म्हणजे वीस वीस झिरो तेरा. वीस वीस झिरो तेरा मध्ये तेरा टक्के सल्फरचं प्रमाण त्यामध्ये आपल्याला अवेलेबल आहे, जे की थंडीच्या कालावधीमध्ये पिकांना अपटेकिंग करण्यासाठी हे सल्फर हे महत्वाचं ठरत आलेलं आहे व सल्फरचा त्या ठिकाणी आपल्याला वापर करायचा आहे, जे की पिकांना अपटेकिंग करण्यासाठी मदत करते. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला आपल्या फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.